एका सेवानिवृत्त शिक्षकाने त्याच्या पत्नीची निर्घृणपणे हत्या केली. त्यांच्या लग्नाला 57 वर्ष झाली. इतक्या वर्षानंतर पत्नीने पतीला असं काही सांगितलं की त्याने तिचे 57 तुकडे केले. बिहारच्या अरवाल जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. जमुहरी गावातील हे प्रकरण. 76 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसादची पत्नी सुमती सिन्हाची हत्या केली. आरोपी बिरबलने कुटुंबातील इतर सदस्यांना खोलीत बंद करून हे कृत्य केल्याचं सांगितलं. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मुलगा खासगी शाळेतून घरी आला असता घरात रक्त पाहून आरडाओरड करू लागला. या दरम्यान बिरबलने सून आणि नातवासह गावकऱ्यांना हातात धारदार शस्त्र घेऊन धमकावण्यास सुरुवात केली. या घटनेची माहिती मिळताच मेहंदिया पोलिसांनी घटनास्थळ गाठून मारेकऱ्याला अटक केली. पोलिसांनी घटनास्थळावरून धारदार शस्त्र जप्त केले. या संदर्भात ASP Rajendra Kumar Will यांनी सांगितलं की सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद याला अटक करण्यात आली असून त्याने पत्नीचे 57 तुकडे केल्याचा दावा केला आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी बिरबल प्रसादने सांगितले की लग्नाला 57 वर्ष झाली होती, त्यामुळे त्याने पत्नीचे एकूण 57 तुकडे केले. पोलिसांनी सांगितलं की मृतदेहाचे समोर 12 तुकडे करून विच्छेदन करण्यात आलं होतं. या घटनेची संपूर्ण गावात चर्चा सुरू आहे. बिरबलची पत्नी सुमितीने आपल्या काकांशी अवैध संबंध होते असं सांगितलं. त्यानंतर बिरबल संतापला. तिचे काका 8 वर्षांपूर्वी वारले, तरी या अवैध संबंधाची माहिती मिळताच बिरबलने रागाच्या भरात सुमितीची धारदार शस्त्राने हत्या केली. जून 2024मध्ये समोर आलेली उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगरमधील ही धक्कादायक घटना. अरबाज नावाचा तरुण 6 महिन्यांपूर्वी उत्तराखंडमधील 21 वर्ष चाहत नावाच्या तरुणीसोबत त्याने प्रेमविवाह केला होता. घरच्यांना काहीही न सांगता तो भाड्याच्या खोलीत राहू लागला. या काळात त्याने अनेक वेळा खोल्या बदलल्या, पण त्यानंतर अरबाजने चाहतची धारदार शस्त्राने हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नीची निर्घृणपणे शिरच्छेद केल्यानंतर आरोपीने तिचा हातही कापले होते. मृतदेहाचे अनेक तुकडे देखील केले. पोलीस अधीक्षक सत्यनारायण प्रजापती यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं की अरबाजने त्याचा मित्र शाहरुखच्या मदतीने बाईकवरून काली नदीत मृतदेह फेकून दिला होता. मात्र नदीत मोठ्या प्रमाणात जलकुंभ वाढला होता.